आजचा जो कार्यक्रम आहे, हे कार्यक्रम बघून मला खूप आनंद झाला, कारण गेली तीस वर्ष आम्ही जातीय सलोख्यासाठी काम करत आहोत.
विद्यार्थ्यांचा
मी अतुल जैन Aapla Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत अंधेरी पश्चिम वर्सोवा विधानसभा अ, या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अ, या गटाकडनं अ, या ठिकाणी गुणगौरव समारंभ या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. गुणगौरव समारंभ दोन हजार पंचवीस आपल्या अंधेरी पश्चिम वर्सोवा विधानसभेतील गौरव समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अ,
त्यांनी वेळात उपस्थित.
और हमारे भाई बनते डिग्निटी फाउंडर है. पिछले चालीस साल से जो ये उन बच्चों को इंकरेज करने के लिए प्रोग्राम किया जाता है, उन्हें हमेशा बच्चों से हम के साथ. Wishing all the students, parents and especially the teachers all the best. Thank you very much. Thank you.
शिक्षण महर्षी महर्षी अजय कौल साहेब, आणि त्यांना कोण ओळखत नाही असं मला वाटत नाही की अंधेरी पश्चिम, जोगेश्वरी या संपूर्ण विभागात त्यांना ओळखले लोक आहेत. आपणही ओळखता. हजारो मुलं त्यांच्या शाळेतून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत शिकलेले आहेत. मंचावर उपस्थित आमचे जुने सहकारी, वारंवार आम्हाला मदत करणारे लायन्स क्लबचे इंटरनॅशनल डायरेक्टर राजू मनवानी. एकोणीसशे त्र्याण्णव साली म्हणजे हा कार्यक्रम सुरू झाल्यानंतर सात आठ वर्षांनी स्वर्गीय रमेश मोरे यांनी सूचना केली की आपण विद्यार्थ्यांचा गुणगौरव करतो, पण त्यांना घडवणाऱ्या शाळांचा सुद्धा सत्कार व्हायला पाहिजे. आणि त्या सालापासून आपण प्रथम येणाऱ्या दोन शाळांचा सुद्धा सत्कार करतो. एकता मंचच्या मार्फत ते अनेक लोकसेवा करत असतात. कुठे वह्या वाटप, कुठे बॅग वाटप, कुठे मेडिकल कॅम्प, हे त्यांचं सातत्याने चालू असतं. मला असं वाटत नाही की एखादा आठवडा असा नसून गेला की ज्यावेळेला एकता मंचचा कार्यक्रम नसतो.
आणि आणि सर्व पक्ष, सर्व संघटना, सर्व मंडळ यांच्या यांच्यासाठी त्यांची दारं खुली असतात. मी अनेक वेळा त्यांना भेटतो, त्यावेळेला लक्षात येतं की त्यांच्या ऑफिसमध्ये सतत गर्दी असते आणि प्रत्येक विषयासाठी मदत, मग ती महापालिकेची असेल, राज्य शासनाकडे असेल, कोणत्या हॉस्पिटलसाठी मदत असेल, ही मदत ते नेहमी करत असतात. त्यामुळे असं व्यक्तिमत्व आपल्याला या कार्यक्रमात लाभलं आहे, यासाठी आम्ही नशीबवान आहोत. त्यांनी असा हात सर्व विद्यार्थ्यांप्रती ठेवतात, तसा आमच्या सर्व कार्यकर्त्यांवरती असाच राहून द्या.
And my dear children, it gives me immense pleasure in standing before the accomplished young minds of S S C toppers. Today is a day of celebration of your hard work, dedication and perseverance. Children, I can tell you, today we are making a beginning of our life. We are entering into the new threshold of our lives. I know you might have already selected careers for your own self, and since you have been toppers, you have really made up your mind. I can only tell you that in future, be grounded, respect your teachers, your parents. आजचा जो कार्यक्रम आहे, हे कार्यक्रम बघून मला खूप आनंद झाला, कारण गेली तीस वर्ष आम्ही जातीय सलोख्यासाठी काम करत आहोत आणि ते आज इथे म्हणून मला मला आनंद झालेला आहे की एवढी मुलं सर्व जाती धर्माची आज आपल्यामध्ये आहे. I should congratulate Shailesh Panseji and his entire team for promoting communal harmony in the society. It has really been a great event that I've been noticing, because this is also a form of promoting communal harmony in the society, and really by promoting such activities we are going to maintain communal harmony in the society. एक बार फिर सभी बच्चों को बहुत बहुत शुभकामनाएं. Congratulating you in all your future endeavors. God bless you. Thank you so much.
करतायत असे आमचे तुमच्या सर्वांचे ओळखीचे शैलेश पंचे दादा. सरांनी सुरुवात इंग्रजीत केली, मी मराठीत बोलतोय आणि मराठी ही आपली मातृभाषा आहे, महाराष्ट्राची भाषा आहे, मुंबईची भाषा आहे. आणि मला असं वाटतं इथे जेवढे लोक बसलेले आहेत ह्या सगळ्यांना चांगल्या प्रकारे मराठी बोलता येतं, मराठीत वाचता येते आणि मराठीत संभाषण करता येतं. हा जो तुमचा गुणगौरव इथे आहे, हा गुणगौरव समारंभ आयोजित करताना प्रत्येक वेळी मी इथे आलो तेव्हा मी शाखा प्रमुख या नात्याने आलो, गटप्रमुख या नात्याने आलो, उपविभाग प्रमुख या नात्याने आलो. माझ्या मिसेस सायदा हारून खान या नगरसेविका झाल्या, त्यांच्या बरोबर पण मी आलो. आज पहिल्यांदाच पंचवीस वर्षानंतर शिवसेनेचा आमदार या नात्याने मी इथे आलेलो आहे. याचा जो आनंद आहे तो आनंद तुम्हा सगळ्यांना, मला आणि या व्यासपीठावर बसलेल्या सर्व आमचे जे नेतेगण आहेत त्यांना आहे.
इथे बसलेले जेवढे आहेत मुलं, त्या मुलांना फक्त एवढं सांगू इच्छितो की आज तुमच्या हात तुमचा जो गुणगौरव आहे हा विभाग प्रमुख आमचे आमदार ॲडव्होकेट अनिल परब साहेब यांच्या शुभहस्ते होणार आहे. ज्या प्रकारे टीचर प्रिन्सिपल मुलांवर सक्ती करतायत त्याच प्रकारे आम्ही बोललेलो आहोत की मराठीवर सक्ती फक्त आणि फक्त आहे. आमच्या हिंदीचे काही लेणं घेणं नाही, काही भय नाही. हिंदी में तो आप पिक्चर देखते हो, हिंदी में आप गाने भी गाते हो, हिंदी में सभी बात करते हैं. कौन कहता है मुंबई के अंदर हिंदी में बात करना मना है करके? सभी लोग हिंदी में बात करते हैं, मराठी भी हिंदी में बात करते हैं, मराठी जो बोलने वाले हैं वो भी हिंदी में बात करते हैं. कब किसने मना किया कि आप हिंदी में बात मत करो? कब किसने कहा कि आपको सिर्फ मराठी में ही बात करना पड़ेगा? ये कॉस्मोपॉलिटन सिटी है हमारी मुंबई. यहाँ पर उत्तर प्रदेश से भी लोग आते हैं, गुजरात से भी लोग आते हैं, कर्नाटक से भी लोग आते हैं, मद्रास से भी लोग आते हैं, चेन्नई से भी लोग आते हैं, पश्चिम बंगाल से भी लोग आते हैं. जो हमारे देश के जितने अट्ठाईस उनतीस जो जितने स्टेट है, हर स्टेट से यहाँ पर इस मुंबई में आपको लोग मिलेंगे. अभी आप मुझे एक जवाब दीजिए, मैं महाराष्ट्र में रहता हूं और मैं मराठी बोलने वाला, मैं अगर कर्नाटक में चला गया और मैं जाकर वहां पर मुझे पूछूंगा कि भाई ये रास्ता कहां जा रहा है, ये रास्ता कहां जा रहा है, वो मुझे कहेंगे कन्नड़ में बोलो. मैं बोल सकूंगा अमोल भैया? मैं बोल सकूंगा? मुझे जो भाषा आती है उस भाषा में मैं सवाल करूंगा आणि मी जर त्यांना विचारलं हा रस्ता कुठे जातो, तो उत्तर देऊ शकतो? म्हणून मी बोलतो आहे की आमच्या या मुंबईमध्ये किंवा आमच्या या शहरामध्ये बाहेरून कोणी आला असेल किंवा राहत असेल, त्याला मराठी येत नसेल तर आम्ही कसं बोलत नाही की आम्ही तिथे कानाखाली वाजवू. आपण इथे व्यवसाय करतो आहोत, इथे राहतो आहोत, आपण शिकलं पाहिजे. पण एक लक्षात ठेवा, जेव्हा आपण कोणत्या भाषेमध्ये बोलतो आहोत तेव्हा आपण चुकतो. का चुकतो? की ती भाषामध्ये, त्या भाषेमध्ये आपण कोणताही एखादा वर्ड इथे तिथे केला तर लोक हसतील. ह्या भीतीने लोक त्या भाषेमध्ये बोलत नाही. आणि जर आपण स्वतःहून त्या भाषेमध्ये बोलत राहिलो तर आपण आज नाही उद्या ती भाषा शिकणार. तर मला आपल्या सगळ्यांना एवढंच बोलणं आहे की आम्ही कोणत्याही प्रकारे मराठी तुमच्यावर लादणार नाही. तुम्हाला स्वखुशीने मराठी बोलायचं आहे. तुमच्या मुलांना पहिलीपासून मराठीची सक्ती करायची आहे तर सक्ती करा. पाचवीपासून चौथीपासून तुम्हाला ज्या मुलांना जी ज्या विषयामध्ये तुम्हाला सक्ती करायची असेल त्याची सक्ती करा. एवढंच बोलतो. आज या कार्यक्रमामध्ये थोडी राजनीती मी आणलेली आहे. त्या राजनीती आणण्याचा एक उद्देश होता की लोकांमध्ये जो गैरसमज इथे पसरवतोय लोक, जे पसरवणारे काही लोक आहेत ते टीव्ही मध्ये आपल्याला सहजासहजी दिसतात, त्या लोकांना कुठेतरी उत्तर मिळायला पाहिजे की आम्ही मराठी या मुंबईमध्ये राहणारे आहोत, महाराष्ट्रामध्ये राहणारे आहोत, मी मराठी आहे, मराठीमध्ये बोलणार, मराठीमध्ये आपण सगळे कामं करणार, पण आम्ही कोणतीही सक्ती तुमच्यावर करणार नाही. हिंदी तुम्ही बोलू नका असं आम्ही करणार नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की शाळेमध्ये शिकवताना पहिला मराठीची सक्ती करा, त्याच्यानंतर ज्या जो पण तुम्ही विषय घेणार आहे त्या विषयावर तुम्ही करा. एवढंच बोलतो. आज आजच्या दिवशी आता चांगला दिवस आहे.
आपल्या सर्वांचा इथे गुणगौरव होणार आहे आणि या गुणगौरवाला आपल्यामध्ये इथे चांगले चांगले लोक उपस्थित राहिलेले आहेत, त्यांच्या सर्वांचं अभिनंदन. जे मुलांना ज्या मुलांना इथे गुणगौरवासाठी आज इथे निमंत्रण केलं गेलं गेलेलं आहे त्यांचं अभिनंदन, त्यांच्या पालकांचा, त्यांच्या आई वडिलांचा, सगळ्यांचं अभिनंदन. आणि हे अभिनंदन करून मी शैलेश फंदे साहेब आपलाही अभिनंदन आणि आभार मानतो की आपण मला इथे बोलवलं, त्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर आणि हा कार्यक्रम अविरतपणे गेले अनेक वर्ष, चाळीस वर्ष, चाळीस वर्ष, गेले अनेक वर्ष, चाळीस वर्ष ज्यांच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या रीतीने आपल्या विभागामध्ये केला जातो ते शैलेश पंडित आहे. एज्युकेशन क्षेत्रामध्ये सर्वच व्यासपीठावर बसलेले मान्यवर आणि समोर बसलेले सर्व या आपल्या विभागातील दहावी बारावी परीक्षेमध्ये ज्यांनी चांगल्या प्रकारे स्कोर केला आहे, ज्यांचा आज सत्कार या ठिकाणी केला जातोय, ते सर्व सत्कार बसले. आणि मला तुम्हाला सर्व मुलांना एकच सांगायचं आहे की नुसता गुणगौरव करून आम्ही थांबणार नाही आहोत. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी येतील, यायला नाही पाहिजे, पण शेवटी कधी कधी येत असतात, त्यावेळेला नक्कीच हक्काने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष, या पक्षाचे आपल्या भागातले कोणी नेते असतील, कार्यकर्ते असतील, आमची शाखा असेल किंवा आता भूमिका आपल्या ऑफिस पण चालू झालं, आरामनगर
आरामनगर आरामनगर वर्सोवा सात.
आरामनगर वर्सोवा सात या ठिकाणी आरोग्याचं ऑफिस सुद्धा झालं आपल्या आमदारांचं. कधीही तुम्हाला कुठलीही अडचण आली नक्की, आणि आंबोलीमध्ये सुद्धा एक ऑफिस आहे, शाखा आहे आंबोलीमध्ये, तुम्ही नक्की या.
आंबोलीमध्ये आंबोलीमध्ये पण आहे, आंबोलीमध्ये पण आहे.
या अडचण सोडवण्याकरता आम्ही नक्की प्रयत्न करू, आम्ही करत राहणार. इलेक्शन येतात, इलेक्शन जातात, आमचा जय होतो, आमचा पराजय होतो, परंतु बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत तुम्ही तुमच्या विचारांचे एकनिष्ठ राहाल तोपर्यंत समाजसेवा कधी सोडायची नाही. समाजसेवा करण्याचं प्रामाणिक काम हे आमच्या सर्वांच्या माध्यमातून होतं. तुमच्या सर्वांच्या भावी आयुष्यात मी शुभेच्छा देतो. आणि तुम्हाला जाता मला एकच सांगायचं आहे, तुम्ही मोठे डॉक्टर व्हाल, इंजिनियर व्हाल, I S अधिकारी व्हाल, तुमच्या मनातले ज्या ज्या विचार तुमच्या पूर्ण होतील, परंतु ज्यावेळेला तुम्ही चांगला माणूस म्हणून तुमचं नाव या समाजामध्ये घेतलं जाईल, चांगला नागरिक म्हणून या नाव नाव घेतलं जाईल, तेव्हा तुमची आई वडील एक खुश राहतील. आज तुम्ही सर्वजण कॉलेजला जाणार आहात, त्यामुळे नवीन मित्र, नवीन मैत्रिणी या सगळ्या तुमच्या आयुष्यात येणार. त्यामुळे चांगलं काय आहे, वाईट काय आहे, कधी कधी एखादा माणूस दिसायला चांगला वाटतो, परंतु तो मनाने कदाचित वाईट असू शकतो. एखादा माणूस दिसायला वाईट दिसतो, परंतु तो मनाने चांगला असतो. त्यामुळे ते चांगलं आणि वाईट होईल तुम्हाला सर्व्हिस करण्यासाठी तुम्हाला ते कॉलेज लाईफमध्ये चांगलं तुम्हाला त्याचं एज्युकेशन मिळेल. परत एकदा तुमच्या एज्युकेशन लाईफमध्ये तुम्हाला शुभेच्छा हो एवढीच मी देवाकडे प्रार्थना करतो. आणि झाले दादा, हा कार्यक्रम चाळीस वर्ष नाही, पुढचे अनेक वर्ष आपण असाच आणि चांगल्या रीतीने पार पडू आणि या संपूर्ण शिवसेनेचे पदाधिकाऱ्यांनी मेहनत करताय, शैलेशांचं मार्गदर्शन कायम असतं. त्यामुळे या सर्व पदाधिकाऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
जय भवानी, जय भवानी.
वीज विभाग गणिका आणि
थोडं
त्याच्यानंतर
इथे इथे राहा. ठीक. एक मिनिट, इथे राहा.
याच ठिकाणाचे सर्वांचे आदर्श शिवसेनेचे उपमुख्यमंत्री अमोल भैया कीर्तिकर, वर्सोवा विधानसभेचे आमदार आनंद खान, व्यासपीठावरील सर्व मान्यवर प्रिन्सिपल्स, या कार्यक्रमाचे आयोजक या विभागाचे विभाग समन्वयक शैलेश पणसे व त्यांचे सर्व सहकारी बंधू आणि भगिनी. गेले कित्येक वर्ष हा कार्यक्रम वर्सोवा विधानसभेतर्फे शैलेश पणसे यांचे सर्व सहकारी आणि मला तर वाटतं की वीस वर्ष मी स्वतः या कार्यक्रमात होतो. या कार्यक्रमाचा उद्देश हा की जे विद्यार्थी आणि ज्या शाळा आपापल्या या क्षेत्रात जे अतिशय अतुलनीय कामगिरी करतात त्या विद्यार्थ्यांचा आणि त्या शाळांचा गौरव करणं. आम्हाला जी शिकवण दिली आहे की ज्या घरात आपण राहतो, म्हणजे जे आपलं राहणं आहे, जिथलं आपलं वास्तव्य आहे, त्या सर्वात चांगल्या आणि वाईट प्रसंगात त्या लोकांबरोबर उभं राहणं. आणि ज्यावेळेला विद्यार्थी चांगले यश मिळवतात तर त्याचं यश पहिलं त्याचं कौतुक स्वतःच्या घरात केलं पाहिजे. आणि मला पूर्ण खात्री आहे की आपण जे प्रतिथे यश मिळवलेले विद्यार्थी आहात, तुमचं हे कौतुक तुम्ही आयुष्यात कधीच विसरणार नाही, कारण हे कौतुक तुमचं तुमच्या घरात झालं. मला आजही आठवत आहे की कित्येक विद्यार्थी पुढे भविष्यात जाऊन कुठे मोठे होतात आणि आम्हाला कुठेतरी भेटतात आणि त्यावेळेला सांगतात की सर, एक आठ वर्षापूर्वी, दहा वर्षापूर्वी आपल्या हातून आमचा सत्कार झाला होता आणि आज मी या कंपनीत मोठ्या मॅनेजर पदावर आहे, मी कोणतरी मोठा इंजिनियर आहे, कोणतरी मोठा वकील आहे आणि तुम्ही त्यावेळेला माझा सत्कार केला होता, वर्सोवा विधानसभेतर्फे माझा सत्कार केला होता, शिवसेनेने माझा सत्कार केला होता. आणि तो विद्यार्थी ज्या
मोठ्या आत्मविश्वासाने आम्हाला सांगत असतो, त्यावेळेला आम्हाला असं वाटतं की आज आम्हाला भरून पावल्यासारखं झालंय की तुझ्या यशामध्ये जे कौतुक आम्ही केलंय ते वीस वर्षानंतर, दहा वर्षानंतर, पाच वर्षानंतर देखील त्याच्याकडे लक्षात आहे. हे शिवसेनेचं आहे. आज आयुष्याच्या पहिल्या टप्प्यावरती तुम्ही चांगले यश मिळवलंय. पुढे जाऊन तुम्हाला खूप काम करायचं आहे, परंतु हे काम करत असताना दोन गोष्टींची फार आठवण ठेवावी लागते की आपल्याला जे यश मिळाले त्या यशामध्ये आपल्या आई वडिलांचा फार मोठा सहभाग आहे आणि त्याचबरोबर ज्या शाळेत आपण शिकलो त्या शाळेचा देखील मोठा सहभाग आहे. मी सर्व शैलेश मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचा खास मुद्दाम अभिनंदन करतो की आपण फक्त विद्यार्थ्यांचा सत्कार करत नाही, तर त्या शाळांचा देखील आपण सत्कार करतो की ज्या शाळांचा असे चांगले गुणवंत विद्यार्थी घडवतो त्या शाळांचा देखील हा सत्कार नेहमी होतोय आणि या शाळांना एक प्रोत्साहन मिळतं की आयुष्यामध्ये असे चांगले विद्यार्थी घडवण्यासाठी. आणि मला पूर्ण खात्री आहे की आपण आपल्या आयुष्यात इथून जी काही भरारी घ्याल ती फार मोठी आहे आणि तुमच्या या भरारीला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथे आलोय. माझ्यातर्फे, माझ्या पूर्ण परिवारातर्फे, शिवसेना परिवारातर्फे तुम्हाला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा परिवारातर्फे देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय हिंद.
शिवानी गोपाल शहाण्णव पॉईंट आठ टक्के. शिवानी
शिवसेनेचं जे मूळ उद्दिष्ट आहे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. आज मी या ज्या कार्यक्रमाला आलोय ते समाजकारण ऐंशी टक्केचं आहे. शैलेश फणसे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी वर्सोवा विधानसभेच्या वतीने विद्यार्थ्यांचा व शाळांचा गुणगौरव कार्यक्रम हा गेले कित्येक वर्षाचा परिपाठ आहे आणि त्या कार्यक्रमाला मी दरवर्षी आवर्जून येतो, कारण ह्या कार्यक्रमामध्ये केवळ गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होत नाही, तर त्याचबरोबर विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या ज्या शाळा आहेत त्यांचा देखील सत्कार होतो. खरोखर समाजकार्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे आणि त्यामध्ये आज आमच्याबरोबर कौल सर आलेले आहेत, अजय कौल सरांचं शिक्षण क्षेत्रातलं योगदान आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि अशा म्हणजे ज्यांचं प्रचंड योगदान ज्या क्षेत्रात आहे अशा सरांकडनं बक्षीस घेणं हे विद्यार्थ्यांसाठी देखील एक अभिमानाची गोष्ट असते आणि म्हणून सरांबरोबर आम्ही देखील आहोत इकडे. आणि आमचा समाजसेवेचा एक भाग आहे की विद्यार्थ्यांचा सत्कार करणं, त्यांचा गुणगौरव करणं, आपल्या घरात जे विद्यार्थी मोठे होतात त्यांच्या पाठीमागे कौतुकाची थाप मारणं. आणि मला असं वाटतं हा खरोखर समाजकार्याचा एक मोठा भाग आहे. जी बाळासाहेबांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे त्या शिक्षणाचा किंवा त्या बाळासाहेबांनी आमच्यावरती जे संस्कार घडवलेत त्याचा एक भाग म्हणून आम्ही या कार्यक्रमाकडे बघतो. आणि वीस टक्के जो राजकारणाचा भाग आहे तो तुम्ही दररोज विधानसभेत बघताय.
सर, ये जो प्रोग्राम हुआ है इसके बारे में, इस प्रोग्राम के बारे में और जो बच्चों को आज डिस्ट्रीब्यूशन किया गया इसके बारे में एक छोटा सा ब्रीफ आपकी तरफ से.
देखिए, सबसे बड़ी खुशी की बात है कि पिछले चालीस वर्षों से शैलेश बंसल जी ये कार्यक्रम आयोजित करते हैं और इससे बड़ी खुशी की बात क्या हो सकती है कि वो बच्चों को इतना सारा प्रोत्साहन कर रहे हैं, स्कूलों को इतना प्रोत्साहन दे रहे हैं कि ये एक मोटिवेशन होता है जो प्रिंसिपलों को, टीचरों को और बच्चों को मोटिवेट करता रहता है कि हमें अच्छे से अच्छा अंक पाना चाहिए.
सर, पूरे शिवसेना का प्रोग्राम है, हर साल ऐसा प्रोग्राम किया जाता है आपके क्षेत्र में, वर्सोवा विधानसभा में, अंधेरी विधानसभा में. इस प्रोग्राम को लेकर क्या कहना चाहेंगे सर?
जैसे मैंने आपको कहा कि सच्ची बहुत ही अच्छा उपक्रम है और उसके लिए मेरी तरफ से शिवसेना पार्टी को, उनके सभी सभासदों को मेरी तरफ से बहुत बहुत शुभकामनाएं कि ऐसे ही कार्यक्रम करते रहे और इसी तरह से बच्चों का हौसला अफजाई करते रहे.
सर, काय सांगाल वर्सोवा विधानसभेत तुम्हाला अजून काय वाटतं? तुम्ही एक शिक्षण क्षेत्रात एवढं मोठं नाव आहे, अजून तुम्हाला काय जाणवतं कुठे ना कुठे काही जिल्हा काही विद्यार्थी त्यांना ह्याची गरज आहे वर्सोवा विधानसभेत?
मुलांना जेवढा प्रोत्साहन केला तेवढा कमी आहे. मुलांना मोटिवेशन फॅक्टर हे खूप मोठा रोल प्ले करतो आणखी ज्या ज्या पद्धतीने आपल्याला त्यांना मोटिवेट करता येईल, त्यांना गायडन्स करता येईल. कारण आज आपण बघायला गेलो की शिक्षण क्षेत्रात कितीतरी न्यू कोर्सेस आपण सुरू करतोय, आणखी न्यू एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे कितीतरी क्षेत्र ओपन आहे. तर जर मुलांना एक प्रॉपर गायडन्स किंवा एक अवेअरनेस आला तर मुलांना खरोखर ते उपयोगी पडेल.
Thank you so much Arun भाई.
काय सांगाल, ज्या पद्धतीने आपण खूप काय सांगितलं, आपल्या शिक्षणाबद्दल सुद्धा सांगितलं, आम्हाला अभिमान वाटला की ज्या पद्धतीने आपण आज आमदार झालात एक सामाजिक महानगरपालिका शाळेतून शिकून आणि आज ज्या पद्धतीने मुलं जे अभ्यास करतायत, कसं वाटतंय?
मी स्वतः मरा महानगरपालिका शाळेत शिकलेलो आहे आणि आज मी आमचा मराठी हा माझा सक्ती होता आणि हिंदी याच्यावर आज मी भाष्य केलेलं आहे. लोकांना समजलं पाहिजे की आम्ही हिंदीच्या विरोधात नाही आहोत आणि मराठी सक्ती म्हणजे आपण हा महाराष्ट्रात राहणारे आहोत, मुंबईमध्ये राहणारे आहोत, म्हणून आम्ही मराठी सक्ती केली होती. आम्ही कोणत्याही हिंदी भाषिकला मारण्याची किंवा त्यांना धमकावण्याची किंवा त्यांना बळजबरीने मराठी बोला यासाठी आम्ही कोणताही कार्यक्रम घेत नाही आहे. म्हणून
साहेबांना इथे विनंती आहे, परब साहेबांना इथे विनंती आहे की गेले अनेक वर्ष अजय सर शिक्षण क्षेत्रात काम करत आहेत, त्यांना अनेक पारितोषिक मिळाले आहेत, उत्कृष्ट शिक्षक असतील, ते महाराष्ट्राच्या ह्याच्यात असतील, मुंबईसाठी असतील, परंतु या आपल्या अंधेरी वर्सोवा विधानसभेतील लोकांची एक मागणी आहे की पर अजय सरांना पद्मश्रीसाठी आपण प्रयत्न करावे त्यांची त्यांची आणि ते आपल्या विभागामध्ये आता सुरुवात झालेली आहे.
परब साहेब.
तर आमचं म्हणणं असं की आपण त्यासाठी आम्हाला मदत करावी त्यांना पद्मश्री मिळण्यासाठी.
यांनी जी मागणी केली, म्हणजे सगळ्यांच्या मनातली गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे की ज्यांनी आपलं पूर्ण आयुष्य शिक्षण क्षेत्रासाठी घालवलं आणि जे खरोखर पद्मश्री अवॉर्डचे दावेदार आहेत, ज्यांना मिळालंच पाहिजे, अशा कौल सरांसाठी माझी जेवढी काही जी शक्ती आहे ती मी पूर्णपणे वापरीन. मी मुख्यमंत्र्यांकडे स्वतः जाईन आणि महाराष्ट्र शासनातर्फे हे नाव दिल्लीला पाठवण्यासाठी पूर्ण सगळी ताकद आणि आमचे जेवढे काही सहकारी आहेत वेगवेगळ्या विविध पक्षामध्ये, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही केंद्र सरकारकडे ही शिफारस पाठवू की कौल सरांना हा पद्मश्री अवॉर्ड मिळाला.
Thank you, thank you so much. Amol Bhai, Amol.